हे लोकशाहीचा तू कणा, ध्यास प्रगतीचा धरला पुन्हा. हाती महाराष्ट्र आहे तुझ्या, तू मतदार राजा खरा. काम हातास तरुणाईला, उद्योगाला दिली चालना. फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र घडवू चला. उठवा गड्या, वेळ आली पुन्हा, सळसळू दे नवी चेतना. गावा शहरात घुमली गर्जना.
गेली 40 वर्ष मी सेवा करतोय, परंतु पुढील 5 वर्षासाठी आपण मला सेवा करण्याची संधी द्या. शिरूर मतदारसंघाचे अमोलजी कोल्हे साहेब हे या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचं आपणा सर्वांच्या वतीनं हार्दिक असं स्वागत करतो.
म्हणजे काय देवाने या माणसाचं नशीब लिहून पाठवलं माहित नाही. त्यांच्या जे मनात असते ते बरोबर फिरून वळून कसं ना कसं ते बरोबर होते. 36 दिवस कारखान्याचे सेवानिवृत्त कर्मचारी जर किती 44 दिवस जर उपोषण करत असतील आणि त्या सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना दिवाळी जर मिरची भाकरी खाऊन करावी लागत असेल तर दौंड विधानसभा मतदारसंघामध्ये आता भाकरी फिरवायची वेळ आली आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा.
स्वाभिमानास रे आता निवडू चला पक्ष.